सावधान! लक्षात ठेवा, झोपेतून जागे झाल्यावर या 2 गोष्टी बघाल तर घराची बरबादी होईल. शुभ मुहूर्तामध्ये केलेल्या कामाचा परिणाम चांगला मिळतो. त्याचप्रकारे महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना अचानक काही गोष्टी समोर येतात. त्या गोष्टी दिसणे लाभदायक ठरू शकते. धर्मपुराण, ज्योतिषशास्त्र इत्यादींनी एखाद्या व्यक्तीला ज्याच्या भविष्यात घडणाऱ्या घटना जाणून घेण्यासाठी अनेक मार्ग दिले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील घटना देखील त्यांच्या जीवनाचे संकेत देतात. आज त्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. एखादी व्यक्ती दिवसभरात बऱ्याच वेळा घराबाहेर पडते, परंतु काही वेळा अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडणे होते. अशा वेळेस कोणत्या गोष्टी दिसणे लाभदायक ठरते ते पहा. 1. आपण घराबाहेर पडताना पाण्याने भरलेले भांडे पाहणे फार चांगले असते. 2. लग्न, प्रवास इत्यादी सारख्या काही महत्त्वाच्या शुभकार्यांसाठी बाहेर जात असाल आणि गाय आपल्या वासराला दूध पाजत असेल तर असे दृश्य दिसणे खूप शुभ समजले जाते. 3. घराबाहेर पडताना कोणाला अचानक शिंक आली तर ते अशुभ मानले जाते, परंतु एकामागोमाग एक अशा 2 शिंका येणे हे शुभ मानले जाते. 4. बऱ्याच वेळा आपले लक्ष सभोवतालच्या गोष्टींकडे जात नाही, परंतु आपण घर सोडताच मंदिराची घंटा ऐकली तर आपल्याला नक्कीच कामात यश मिळते. 5. आपण घर सोडताच वाटेत भिकारी दिसल्यास त्याला काही पैसे दान करा. हे आपल्या कर्जाचे ओझे संपण्याचे चिन्ह आहे. 6. घराबाहेर पडताना फुले किंवा फुलांचा हार पाहणे देखील चांगले आहे. हे सांगते की तुमच्या आयुष्यात काही शुभ प्रसंग येत आहेत. त्याचप्रमाणे सुपारी, पान पाहणे हे देखील शुभ आहे. 7. तळ्यात मासे दिसणे किंवा हत्तीची स्वारी दिसणे अतिशय शुभ मानले जाते. शहरात हत्ती दिसणे दुर्मिळ, तरी देखील जर कधी दिसलाच तर हे शुभ लक्षण आहे असे समजा. 8. अनेक गोष्टींकडे शुभ आणि अशुभ या दृष्टिकोनातून पाहिले जाते. जसे रस्त्यातून जाताना मांजर आडवी जाणे, अचानक साप दिसणे अशा अनेक गोष्टी आहेत की काही गोष्टी फक्त अंधश्रद्धेचा भाग आहे, परंतु ज्योतिषशास्त्रात घराबाहेर पडताना काही गोष्टींचे दिसण्याचा अर्थ सांगण्यात आला आहे. घराबाहेर पडताना किंवा प्रवासाला जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा असेही सांगण्यात येते. तसेच देवाला नमस्कार करून आपण घरातून निघतो, यावेळी येणारे विघ्न दूर होऊन सर्व कामे पूर्ण होतात अशी श्रद्धा असते. आणि आता आपण पाहणार आहोत अशा कोणत्या घटना किंवा गोष्टी आहेत त्या सकाळी उठल्या उठल्या पाहू नये. धर्मग्रंथात सकाळची वेळ अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगितले आहे. यावेळी आपण जी ऊर्जा साठवतो ती दिवसभर आपल्यासोबत असते आणि तीच ऊर्जा आपल्याला दिवसभराचे काम करण्याची मदत करते. जे लोक सकाळी उठून पूजा, व्यायाम, अंघोळ किंवा कोणतेही महत्त्वाचे काम करतात त्यांच्या शरीरात दिवसभर ऊर्जा भरलेली राहते. दिवसाची सुरुवात कशी होते यावर पूर्ण दिवस अवलंबून असतो आणि एकदा दिवस वाईट गेला की त्याचं खापर फोडताना आपण सहज म्हणून जातो, काय माहीत आज सकाळी कोणाचे तोंड पाहिले होते. वास्तविक पाहता वास्तुशास्त्र सांगते, सकाळी सकाळी स्वतःचे तोंड पाहणे अशुभ ठरते. यांसारख्या आणखी कोणत्या गोष्टी सकाळी उठल्यावर पाहणे टाळावे ते पहा. सकाळी झोपून उठल्यावर स्वतःचा चेहरा बघणे टाळा. तोंड धुतल्याशिवाय चेहरा बघू नका. यासाठी बेसिंगजवळ आरसा ठेवू नका. आरसा असेल तर स्वाभाविक आपले लक्ष आरशात जाते आणि वास्तुशास्त्रानुसार तसे करणे अयोग्य ठरते. झोपून उठल्यावर आपल्या नजरेसमोर असलेल्या भिंतींवर कोणतेही विक्षिप्त चित्र लावू नका. त्याऐवजी देवाचे चित्र लावा, नाहीतर सुंदर फुलगुच्छ यांचे चित्र लावा किंवा फ्लावर पॉट ठेवा, तरच दिवसाची प्रसन्न सुरुवात होऊ शकेल. सकाळी डोळे उघडल्यावर तुम्हाला सूर्यदर्शन होत असेल तर अतिउत्तम, परंतु तसे होत असताना आपसूक तुमची सावली पश्चिमेला पडते, ती पाहणे टाळा. वास्तुशास्त्र सांगते की सकाळी उठल्यावर सावली पाहणे अशुभ असते. पाळीव प्राण्यांना बाजूला घेऊन झोपू नका. सकाळी झोपून उठल्यावर किंवा अर्धवट झोपेत असताना अनावधानाने त्यांना पाय लागून इजा होऊ शकते. त्यांची झोपण्याची व्यवस्था स्वतंत्र ठेवा आणि शक्यतो तुमच्या बेडरूम बाहेर ठेवा. झोपेतून उठल्यावर खरकटी भांडी पाहू नका. यासाठी शक्य असल्यास रात्रीच भांडी घासून ठेवा. चूळ भरल्याशिवाय टॉयलेट वापरू नका. झोपून उठल्यावर या गोष्टी पाहणे टाळा. आपल्या संस्कृतीने आपल्यावर संस्कार घातले आहेत तो म्हणजे करदर्शनाचा. सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचे दर्शन घेऊन जमिनीला नमस्कार करून मग सूर्यदर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. तसे केल्याने आपल्या हातामध्ये वसलेले श्रीकृष्ण, श्रीलक्ष्मी आणि श्री सरस्वती यांच्या दर्शनाचा लाभ होतो. या दोन्ही हाताने आपण दिवसभर काम करणार असतो, म्हणून त्यांचे दर्शन आणि मातृभूमी आपला भार वाहणार असते. तिला पदस्पर्श होणार असल्याने तिला नमस्कार केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.